साकोली येथे महाराष्ट्र अंधश्रद्धा निर्मूलन समितीची जिल्हा बैठक थाटात पार पडली. शहीद डॉक्टर नरेंद्र दाभोलकर प्रणित महाराष्ट्र अंधश्रद्धा निर्मूलन समिती जिल्हा भंडाराची बैठक महाराष्ट्र अंधश्रद्धा निर्मूलन समिती राज्यप्रधान सचिव गजेंद्र सुरकर यांच्या अध्यक्षतेखाली चमत्कार सत्यशोधन दिनानिमित्त दिनांक 21 सप्टेंबर 2024 रोजी साकोली येथे घेण्यात आली. या बैठकीला बुवाबाजी विभागाचे राज्य सहकार्यवाह विष्णुदास लोणारे, जिल्हा कार्याध्यक्ष प्रकाश नागतोडे, जिल्हा प्रधान सचिव प्राध्यापक युवराज खोब्रागडे, भंडारा शाखा कार्याध्यक्ष नितेश बोरकर, मासळ शाखा कार्याध्यक्ष साजन बोकडे, कनेरी येथील डॉक्टर नरहरी नागलवाडे, अविनाश मेश्राम प्रामुख्याने उपस्थित होते. यावेळी दिनांक 14 आणि 15 सप्टेंबर 2024 रोजी लातूर येथे घेण्यात आलेल्या राज्य कार्यकारिणीच्या बैठकीतील निर्णयाची अंमलबजावणी करण्याचे ठरविण्यात आले. भंडारा जिल्ह्यात एकूण 22 शाखा असून त्यात 200पेक्षा जास्त कार्यकर्ते काम करीत आहेत. तरीसुद्धा जास्तीत जास्त कार्यकर्ते वाढविणे आणि संघटना बांधणीचे काम करण्याचा निर्णय घेण्यात आला. यावेळी साकोली शाखा कार्याध्यक्ष लक्ष्मीचंद मल्लानी, सुदेश शेंडे, बबिता वासनिक, अंकित कानेकर आणि लाखनी शाखा कार्याध्यक्ष अश्विनी भिवगडे यांच्या गजेंद्र सुरकर यांच्या हस्ते महाराष्ट्र अंधश्रद्धा निर्मूलन समितीचे अंकाचे पुस्तक देऊन त्यांच्या केलेल्या कार्याबद्दल सत्कार करण्यात आला. सर्व कार्यकर्त्यांनी समाजात वैज्ञानिक दृष्टिकोन निर्माण व्हावा आणि समाजातील अंधश्रद्धा दूर व्हावी, चमत्कारामागील कारणे लोकांना समजावून सांगावे, यासाठी भारतीय संविधानातील कलम 51 अ चौकटीत राहून कार्य करावे, जादूटोणाविरोधी कायद्याबद्दल समाजात जनजागृती करावी असे आवाहन करण्यात आले.